नमस्कार, Smitankit Multicreations मध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बिना पाकाचे तिळाचे लाडू. यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतला आहे, अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत भाजून, तीळ पण मी भाजूनच घेतलेले आहेत. अर्धा वाटी सुकं खोबरं किसून ते पण मी भाजून घेतलं आहे. थोडेसे बदाम क्रश केलेत आणि हा गूळ आहे हा मी 1.5 ते 1.75 वाटी घेतलेला आहे. तर आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये बारीक करू. आधी शेंगदाणे हे तीळ टाकू सगळे. तुम्ही जर तीळ जास्त भाजून घेतले असतील तर ठीक आहे, नाही तर या एक वाटीतले थोडेसे तीळ आधी बाजूला काढायचे, बाकीचे सगळे मिक्सरला फिरवायचे. अर्धा वाटी शेंगदाणे टाकले. शेंगदाणे सालासकट टाकले तरी काय प्रॉब्लेम नाही. हे बदाम टाकते, सुकं खोबरं आणि आता गूळ. इथे चिक्कीचा गूळ वापरायचा नाही आहे, आपला साधा गूळ वापरायचा आहे. आणि आता हा गूळ आपण आता हे एकदा थोडासा मिक्सरला पहिले फिरवून घेऊ. हे इथे बघू शकता मी थोडंसं मिक्सरला फिरवलं आहे. आता ह्याच्यात एक 4 ते 5 चमचे साजूक तूप टाकायचे. तूप टाकून आता पुन्हा एकदा मिक्सरला फिरवायचं, पूर्ण एकजीव होईस्तोवर ते चांगलं ग्राइंड करायचं. इथे बघू शकता हे मिश्रण चांगलं मस्त एकजीव झालं आहे, मिश्रण सगळं मिळून आलेलं आहे. आता हे आपण ताटात काढून थोडासा तुपाचा हात लावून हे लाडू वळायचे. ह्यात जर तुम्हाला अजून वरून तीळ छान आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी ठीक आहे, कारण हे आपण ह्याच्यात थोडेसे तिळाचं टेक्स्चर दिसतोय. इथे बघू शकता मस्त असे लाडू झालेले छानपैकी. नाही म्हटलं तरी हे एक साधारण एक 12 ते 15 झाले छोटे छोटे मीडियम साईजचे. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.